महाराजांना मी त्रिवार वंदन करतो. आणि खरं सांगायचं म्हटलं तर शिवरायांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यालाच माहिती आहे त्याचा इतिहास काय काय नाही. आणि आपलं प्रत्येक विषयच वक्तव्य असतं. इतिहास खरं सांगायचं म्हटलं तर इतिहास काही तुमचे तारखा आहेत आणि ते त्यातून तुम्हाला हे करायचं असं नसते. इतिहासाचा खरा अर्थ असतो की इतिहासात झालेल्या चुका, मग त्या तुमच्या पूर्वजांनी ज्या केल्या त्याच्यातून शिकायचं आणि त्या चुका हे करायच्या नाही. आपण महाराजांच्या चरणांबद्दल तर म्हणू शकत नाहीत की त्यांनी काय केलं, आपण तेवढे मोठे नाही, परंतु त्यांच्या चारित्र्यातून आपण काय शिकू शकतो हे मला सांगायचं. खरं सांगायचं म्हणलं तर मी तुम्हाला त्या गोष्टी सांगणार नाही ज्या की गोष्टी मी हे करतो. पहिलं म्हणजे मी महाराजांकडून काय शिकतो, तर पहिलं शिकतो ते स्त्रियांचा आदर. म्हटलं म्हणजे तुम्हाला एक घटना पण माहिती असेल की महाराजांच्या एका सैनिकानं कुठंतरी याला गेलते, समजा स्वारीवर गेलते आणि तिथून त्यांनी एक हे आणली होती, स्त्री आणली होती. तर त्यावेळेस महाराजांनी त्या स्त्रीबद्दल, त्यावेळेस ते हे होते, प्रथा होती की स्त्रियांना एक संपत्ती म्हणून हे करायचं, समजा युद्धामध्ये हे झाल्यानंतर. तर महाराजांनी त्या स्त्रीला पाहिल्याबद्दल बरोबर त्यांच्या तोंडातून पहिलं वक्तव्य जे होतं ते वक्तव्य होतं म्हणजे अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही तितके सुंदर असतो बदले छत्रपती. म्हणजे महाराजांचा स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन मला वाटतं ते आपण महाराजांकडून शिकायला पाहिजे. दुसरं म्हटलं म्हणजे त्यांचं नेतृत्व घ्या की त्यांनी कधीच असं म्हटलं नाही की बाबा आता त्यांचं तर तुम्हाला माहिती होतं की ते याचे सरदाराचे मूल होते आणि त्यांना माहिती होतं की चालू आहे आपल्याला घरी पगार यायला सगळं व्हायला, पण त्यांना माहिती होतं की आपल्या देशात कुठेतरी काहीतरी वाईट व्हायला, मग त्या वाईट गोष्टीला कुठेतरी आपण समोर येऊन आवाज उचलायला पाहिजे, हे महाराजांकडून शिकायला पाहिजे. म्हटलं म्हणजे एक हे आहे बघा वक्तव्य आहे की मेरे घर को जलते देखने वालों फूस का छप्पर आपका भी, पीछे और तेज हवा है, आगे मुकद्दर आपका है, उनके कत्ल पर मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया, मेरे कत्ल पर आप भी चुप, तो अगला नंबर आपका. म्हटलं म्हणजे काय, तर तुम्ही चुकीच्या गोष्टीला जर का विरोध नाही केला, आज कुणासोबत तरी व्हायला, उद्याच्या ती गोष्ट तुमच्या सुद्धा येईल. मग त्यावेळेस तुम्ही कसं म्हणणार की बाबा तुम्ही माझ्यासाठी उभं टाका, तर तसं म्हणू शकत नाही. तर महाराजांकडनं मला वाटतं आपण ती गोष्ट शिकायला पाहिजे. जो गोष्ट घडायची आहे तर त्या चुकीच्या गोष्टीला आपण हे करायला पाहिजे. तिसरं म्हणलं म्हणजे महाराजांकडनं आणखीन एक वक्तव्य आहे की समजा हाईड your strength आणि बाय your time. म्हटलं म्हणजे तुम्हाला शाहिस्ते खाना, शाहिस्ते अफजल खानाच्या वेळेस तर माहितीच असेल की ज्यावेळेस की अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस महाराजांना माहिती होतं की आपण त्यांना हे करू शकत नाही, मग काय आपल्याला वेळ तर पाहिजे ते. मग त्यांनी काय केलं तर स्वतःला कमकुवत दाखवलं आणि अशी परिस्थिती निर्माण केली की त्याला वाटलं की बाबा ही व्यक्ती खूपच कमकुवत, मग त्याला आपल्याच घेरात बोलवलं, आपल्या गडाच्या पायथ्याशी बोलवलं आणि नंतर आपली स्ट्रेंथ दाखवली की म्हणजे काय. ती मला गोष्ट वाटते की आपण महाराजांकडून शिकायला पाहिजे. मग त्यांच्याकडनं आणखी तुम्ही घेऊ शकता की त्यांचं नेतृत्व झालं, धैर्य घ्या की कुठल्याही परिस्थिती हो, असं होणार नाही की तुमच्या आयुष्यामध्ये काय अडचण येणार नाही, येणारच. प्रत्येकाच्या शेतात महाराजांच्या सुद्धा आले. अनेक वेळा काय होतं की आपल्याला वाटतं की आपल्यावर आली मग आपण आता मागं सराव की नाही. आपण महाराजांचं माहिती आहे की पुरंदरचा त्यांनी तह केला, त्यांना माहिती होतं की आपण जे आलेत मिर्झा राजे त्यांना आपण हे करू शकत. मग त्या टायमाला शहाणपण काय असते की समोर जाणं हे शहाणपण नाही. ते काही पाऊल मागं घ्या, कारण ते कसं आहे, वाघ ज्यावेळेस मागं येतो त्यावेळेस कशासाठी येत असतो की बाबा हे दाखवत नाही की मी हे आहे, तो काहीतरी झेप घेण्यासाठी. म्हटलं म्हणजे कसं, महाराज मागं आले, परंतु ज्यावेळेस की त्यांनी ते 23 किल्ले दिले त्याच्यानंतर जर तुम्ही जर का महाराजांची झेप घेतली पाहिली तर त्यांनी पुढं 300 किल्ल्याच्या आसपास मराठ्यांनी हे केलं. आणि नंतर जर शिकायचं झालं तर ते म्हटलं म्हणजे महाराजांकडनं आपण शिकू शकतो सर्व धर्म समभाव. म्हटलं म्हणजे मराठा या शब्दाचा अर्थ आजच्या कंडिशनला जो काही की एक हे केला किंवा हिंदू शब्दाचा अर्थ जो काही आपण म्हणू शकता की तुरळक हे केलं की एक कुठलचा तरी धर्म वगैरे, तर महाराजांनी कधीच त्या गोष्टीला असं हे केलं नाही की बाबा हा फक्त एक धर्म आहे आणि मी फक्त माझ्या धर्मासाठी होतो. त्यांच्यासाठी मराठा शब्द असो किंवा हे असो, धर्माचा त्यांनी प्रत्येक धर्माचा आदर केला. त्यांनी कधीच असं झालं नाही की त्यांनी कुठंतरी एखाद्या मुघलाच्या याच्यावर आक्रमण केलं आणि कुठं मग त्यांच्या मस्जिदी तोडल्या वगैरे, असं आपल्याला कुठंच आढळत नाही. म्हणजे महाराजांकडनं आपण त्या गोष्टी शिकायला पाहिजेत. कारण आजची परिस्थिती कशी आहे, आजच्या कंडिशनला आपल्या देशामध्ये असला मीडिया झालाय की रात्रंदिवस ते हिंदू मुस्लिम शिवाय आपल्या देशात काही जणू काही मुद्देच नाही. तुमची बेरोजगारी असली असली हे मुद्दे काय आपल्याला पाहायला भेटणार. आपल्याला वाटतं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. म्हणजे महाराजांकडनं आपण ते शिकू शकतो की खरं सांगायचं म्हटलं तर हिंदू असोत मुस्लिम असो, प्रत्येकाच्या धर्माचा आपण आदर करायला पाहिजे. तर मला वाटतं ही गोष्ट आपण महाराजांकडून शिकायला पाहिजे. त्याचबरोबर महाराजांच्या अनेक गोष्टी आहेत, त्यांचं नियोजन कौशल्य पहा की म्हटलं म्हणजे आपल्याला काय वाटतं की आपलं नियोजन एखाद्या वेळेस चुकतंही होतंय आणि महाराजांकडनं आपण एक निर्भीडपणा घेऊ शकता की आपण काय करतो की आपल्याला अंधाऱ्या रात्रीचं भीती वाटते, परंतु महाराजांच्या जेवढ्या काही स्वारी झाल्या त्या स्वारी आपण जर का पाहायला गेलो तर त्या कधी झाल्या अमावस्येच्या रात्री. म्हटलं म्हणजे आपल्याला आता असं होतं की रात्री समजा 12 वाजता हिंडायचं म्हटलं तर आपल्याला इथे होते. महाराजांकडनं आपण ते घेऊ शकतो की निर्भीडपणा, की कुठलीही परिस्थिती आली कशी जरी असेल तरी पण निर्भय व्हा. मला वाटतं ह्या गोष्टी आपण शिकायला पाहिजेत महाराजांकडे. आणि तुम्ही ऐकून घेतलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि पुनश्च एकदा म्हणतो, माझ्याकडनं स्पीडमध्ये बोललो असेल तर त्याच्याबद्दल क्षमस्व. धन्यवाद.